आणि आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांना उपस्थित राहण्याची संधी दिली या पतसंस्थेचे संस्थापक आणि आपल्या कुंडलगावचे उद्योजक आमचे आणि आपल्या सर्वांचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय या ठिकाणी अनिल भाऊ लाड व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर संचालक मंडळातील सर्व सदस्य सर्व कुंडलगावचे कार्यकर्ते आम्ही उपस्थित बंधोब आज एक अत्यंत चांगल्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण इथं मोठ्या संख्येने एकत्रित जमलेलो आहोत किसान नगरी सहकारी पतसंस्थेचा आरोग्य महोत्सवी वर्ष या पतसंस्थेच्या संचालक आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो एखाद्या पतसंस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण होणे तस काही सोपं नाही आणि विशेष करून ती संस्था ही आर्थिक संस्था असेल ग्रामीण भागामध्ये काम करणारी आर्थिक पतसंस्था असेल अशा पतसंस्थांना पंचवीस वर्ष पूर्ण होणे हे त्याहून अधिक खरं तर कठीण आहे त्याच कारण म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या काही वर्षांपासून माझी आधीच्या वक्तव्यांनी सांगितल्याप्रमाणे देशात महाराष्ट्रात आपल्या सांगली जिल्ह्यातील सहकारी बँका असतील खाजगी बँका असतील जिल्हा मध्यवर्ती बँकेचं जाळं असेल आणि पतसंस्थेच्या रूपाने गेल्या काही वर्षात मोठं पतसंस्थेच्या माध्यमातून निर्माण झालेलं जी काही स्पर्धा असेल अशा सर्व आर्थिक संस्थांच्या जाळ्यांमध्ये आपली पतसंस्था ही पंचवीस वर्ष चालवणं टिकवणं आणि त्याचा रोखवे मोसळी वर्ष गाठणं हे ओढं सोपं माझ्या आधीच्या सर्वच वक्त्यांनी सांगितलं अनेक जण आम्ही कोण पतसंस्था चालवतं कोण बँक चालवतं आदरणीय अण्णांनी सुद्धा आम्हाला सहज सांगितलं की ते पतसंस्था चालवत आहेत या ठिकाणी सत्ते बँक कुंडलमध्ये चालू आहे आम्ही भारतीय सहकारी बँक चालवतो आणि गेल्या काही वर्षांपासून आयच्या माध्यमातून सहकारी क्षेत्राकडे आणि खास करून महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात काम करत असणाऱ्या सहकारी क्षेत्राच्या मध्ये काम करणाऱ्या आर्थिक संस्थांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा फार वेगळा राहिलेला गेल्या अनेक वर्षांपासून खरं पाहिली तर आज एक लाख कोटीहून अधिक ही उलाढाल ही सहकारी क्षेत्रातल्या आर्थिक संस्थांच्या माध्यमातून महाराष्ट्रात ही केली जाते मी काही काळ आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने एकोणीसशे दोन हजार नऊ एकोणीसच्या नंतर महाविकास आघाडी सरकारमध्ये जे काही सरकार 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 मला राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्याच अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये सहकार हे खातं मिळालं आणि म्हणून सहकार खातं हे चालवत असताना सहकाराच्या अनेक अडचणी पाहत असताना मला लक्षात आलं की आर्थिक पतसंस्था ज्या आहेत ज्या पस पतसंस्थांना ज्या उत्तम चालणाऱ्या पतसंस्था त्यांना अधिक ताकद आणि बळ देण्याची आवश्यकता आहे खरं पाहिलं तर ग्रामीण भागातला आपला सर्वसामान्य गोर गरीब जो आहे तसं माझ्या आधीच्या वक्तीने सांगितलं की नागरी बँका असो खाजगी बँका असो तिथे जेव्हा तो सटकन त्याला कर्ज हवं असेल तर कर्ज मागायला जेव्हा जातो तेव्हा कागदपत्र पूर्तता करावी लागते मग ती कागदपत्र पूर्तता केल्यानंतर मग त्या ठिकाणी ठेवी असतील तारण असेल तारणाची कागदपत्र असतील कोणतं जामीनदार असेल हे सगळी पूर्णता केल्यानंतर मग कुठं त्या शाखेतनं हेड ऑफिस हेड ऑफिस मध्ये ती कर्ज मंजुरी या सगळ्या गोष्टीमध्ये जे कालावधी जातो त्या जा कालावधीमध्ये सर्वसामान्य गोरगरी माणसाला जे चटकन कर्ज छोट्या रकमेचं हवं असतं ते त्या योग्य कालावधीत त्याला मिळालं नाही तर त्या कर्जाचा काही फायदा होतो आणि म्हणून कुठं पंचवीस हजार पन्नास हजार एक लाख रुपयाची जी कर्ज आहे ती खरं कर्ज सक्कट आपल्या विश्वासातल्या हो संस्थेकडनं मिळावी आणि मग त्या ठिकाणी त्या माणसांकडून असेल काही चिंत असतील त्या माध्यमातरी आर्थिक सहाय्य मिळावं या हेतुनी माणसंही पायरी चढत असतात आज खरं आणि कोणचं मला कौतुक करायचंय कारण त्यांनी त्याचं सुरुवातीचा मी ऐकू शकलो नाही मी तुमची मनापासून विभीर व्यक्त करतो परंतु जे काही मी ऐकलंय की एकोणीसशे नव्याण्णवला त्यांना स्वतःला वीस का चाळीस हजाराची आर्थिक मदत होईल आणि त्यांना सुद्धा त्या काळामध्ये म्हणजे खूप त्रास सोसावा लागला अनेक ठिकाणी जावं लागलं अनेक संस्थांच्या पायरी चढावी लागले आणि त्यांना मदत झाली नाही म्हणून त्यांनी आणि स्वर्गीय कस्तुरे यांनी ही पतसंस्था मोठ्या जिद्दीने सुरू केली कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही छोट्या खाली नसते आणि म्हणून तुमचा हा किस्सा ऐकल्यानंतर मला स्वर्गीय पथरा साहेबांची सुद्धा आठवण होती कारण ज्यावेळी चौसष्ट त्यांनी भारतीय विद्यापीठाची स्थापना एका पुण्याच्या पोळ्यात केली दहा बाय दहाच्या त्यांना सुद्धा असं वाटलं की आता हळूहळू हे शिक्षणाचा विस्तार आपण करायला पाहिजे तर त्यावेळी सुद्धा पुण्यात त्यांनी काही आर्थिक बँकांकडे जाण्याचं काम केलं होतं त्यांनी सुद्धा काही कर्ज मागण्याची भूमिका घेतली होती जेव्हा त्यांना कुणी उभं केलं नव्हतं कारण हे ग्रामीण भागातले बहुजन समाजातले अशा परिस्थितीत त्या ठिकाणी साहेबांनी सुद्धा भारतीय बँकेची स्थापना केली आज लोकांच्या आशीर्वादाने आमची जवळ उलाढाल चालू आहे परंतु या पतसंस्थेचं मला एक कौतुक आहे तुम्ही पाहतो जे काही अहवाल आहे त्यामध्ये माझ्या माहितीने तेरा टक्के डिव्हिडंड हा या ठिकाणी सभासदांना पतसंस्थेच्या माध्यमातून दिला जातो जवळजवळ तेहतीस कोटीच्या घेवी आहेत कर्ज वाटप आहे थोडंसं कर्ज वाटप मला जास्त वाटतं परंतु मला खात्री आहे की ज्या शिस्तीने आणि पवन त्यांचे सर्व संचालक आणि अधिकारी पतसंस्था चालवत आहेत यात मला वाटतं तुम्ही त्या अडचण येणार नाही सातत्याने ऑडिटचा अवर्ग मिळाला एन पी एने आटोक्यात ठेवलेला आहे या सगळ्या गोष्टी एक असं चित्र दाखवत की ही पतसंस्था अत्यंत चांगल्या पद्धतीने उत्तम चालू आहे आणि उत्तम या ठिकाणी चालत राहील हा या ठिकाणी विश्वास आपल्या सगळ्यांना व्यक्त करायचं वाटतो मी खरं सांगायचं सा म्हटलं तर अनु अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत आपल्या तालुक्यामध्ये कडेगाव आणि पोलूस तालुका मतदारसंघामध्ये पोलूस तालुका हा नेहमीच एक सदन तालुका औद्योगिक क्षेत्रामध्ये किरणस्करांच्या माध्यमात असेल पलूस एफ आय माध्यमात असेल हा एक सदन तालुका राहिलेला आहे आज क्रांती उद्योग समूह असतील आणि हळूहळू काही शिक्षण संस्था असतील आदरणीय आपली कृष्णाराळा मागासवर्गीय स्थिती स्वर्गीय कदमसाहेबांनी उभी केली त्या सर्व सहकार संस्थांच्या जाळ्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी एक मोठा कामगार वर्ग असेल नोकरदार वर्ग असेल आणि या ठिकाणी उत्तम शेतीच्या माध्यमातून शेतीच्या बळावर जीवर काम करणारी आज एक आमचे शेतकरी बांधव असते म्हणून या तालुक्यामध्ये आर्थिक उलाढाल गेल्या काही वर्षांपासून अत्यंत चांगल्या पद्धतीने ही वाढलेली भरुज तालुका माझ्या माहितीने आज सांगली जिल्ह्यातला तर एक अत्यंत आर्थिक उलाढालीमध्ये सर्वात अग्रेसर असणारा तालुका असेल असं म्हणलं तर चुकीचं ठरणार आणि अशा तालुक्यामध्ये आर्थिक व्यवस्था सुविधा या पतसंस्थांच्या दे। माध्यमातून देणं अत्यंत चांगलं आहे माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की आता ग्राहक मिळावा म्हणून प्रत्येक पतसंस्था बँक वेगवेगळ्या स्कीम्स काढतो वेगवेगळ्या अत्याधुनिक सुविधा देत आहे या ठिकाणी संगणीकरणाच्या माध्यमातून आज तत्पर सेवा पटकन सेवा ही कशी उपलब्ध होईल याच्याकडे सुद्धा आज लोकांचं बारीक लक्ष असतं आज सध्या हा मोबाईलचा जमाना गेला करोनाच्या नंतर आपण सगळे पाहतो की शहरांमध्ये पेटीएम असेल ई कॅशच्या माध्यमात पेमेंट असतील म्हणजे आता कुठल्या दुकानात गेला त्यांच्याकडे त्या दुकानाकडे मशीन असेल मोबाईल नुसतं दाखवलं तरी पेमेंट त्या ठिकाणी काळामध्ये आपल्या पतसंस्थेचा आधुनिकरण किती चांगला आहे त्याच्याकडे सुद्धा येणारा काळ हा ग्रामीण भागातला आमचा हा शेतकरी पिढीचा वर्ग लक्ष ठेवणार आहे मला खात्री या येणाऱ्या काळामध्ये जे काही काळाच्या गरजा आहेत गरजेनुसार या पतसंस्थेच्या वातावरण सुद्धा अत्यंत चांगलं काम होईल त्यात मला विश्वास व्यक्त करावा असं वाटतं आज खरं सांगायचं म्हटलं तर कालच आपल्या लोकप्रिय खासदार विशाल रावचा वाढदिवस कधी वाढदिवस होता ते साजरा करू शकला नाही कारण त्यांच्या घरात एक दोन वर्षापूर्वी दुःखद घटना घडलेली होती मग त्यांनी सांगितलं तुम्ही वाढदिवस साजरा करणार आज मला आपल्या सर्व सर्वच्या तालुक्यात त्यांनी कुंडलच्या जनतेला आभार मानायचे कारण खऱ्या अर्थाने नुकताच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी एका तरुण तर खासदाराला निवडून दिला आणि गेल्या लोकसभेच्या आपण अधिवेशनात पाहिलं की जिल्ह्याचे प्रश्न अत्यंत चांगल्या पद्धतीने मांडण्याचं चा काम त्या ठिकाणी ते करत आहे मला असं वाटतं अण्णा पनूस तालुक्याच्या हितासाठी पणूस तालुक्यातले सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणे आपल्या सगळ्यांचा विचार एक पक्ष जरी वेगळे असते तर आपला विचार काय हा पुरोगामी विचार आहे हाच विचार स्वर्गीय झिडी बापूंनी ठेवला हाच स्वर्गीय स्वर्गीय पथकरावजी कदम साहेबांनी ठेवला हाच विचार या जिल्ह्यातून महाराष्ट्रात मध्ये काम करणाऱ्या अनेक लोकांनी ठेवला या पुरोगामी विचारानेच खर आपण सर्वांनी एक दिलाने एक विचाराने काम करूया आदरणीय किरण तात्या महेंद्र आपांचं भाषण आम्ही नेहमीच बारकाईने ऐकत असतो आणि खरं अण्णा मला खरं बोलत जायचं आणि कारण दोघं अत्यंत चांगले यांचे संबंध आहेत मैत्री आहेत सगळ्या आपल्या दोन्ही कुटुंबांचे संबंध नेहमी चांगले राहिलेत परंतु मला असं वाटतं की हे वेळेचं वातावरण खरंच राहिलं पाहिजे निवडणुका येतात जातात निवडणुकीच्या कार्य काळामध्ये काही दृष्टी होत असतात परंतु मोठ्या मनाने आपण त्या ठिकाणी त्यातनं पुढे जाऊ या ठिकाणी आपल्या गावाचं आपल्या तालुक्याचं हित जोपासण्याच्या दृष्टीने आपण पावलं टाकली ते निश्चितपणे तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना सुद्धा एक चांगला या ठिकाणी संदेश जाईल आणि एक जिल्हाने बिचले कार्यकर्ते सुद्धा काम बसेल आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही भाऊ तुम्ही सगळ्या तालुक्यातल्या नेत्यांना सर्व पक्षातील नेत्यांना बोलवलं खरंच मला तुमचं कौतुक कारण या ठिकाणी आज तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करताय संस्था चालत असताना तुम्ही कुठली जात धर्म बघायचा नाही कुठला पक्ष बघायचा नाही आदरणीय पत्रकार जोशी कदम साहेब ने हे संस्कार आमच्यावर या ठिकाणी या ठिकाणी भालवले आणि म्हणून आपल्याही कुठल्याही संस्था असतील या ठिकाणी सहकारातल्या शिक्षण संस्था इतर संस्था यामध्ये का काम करत असताना आम्ही पक्ष आणि जात धर्म बघितला नाही पुढेही बघणार नाही ही त्याला मदत करण्याची भूमिका नाही या दृष्टीने आम्ही काम करू आज पुढे ऐका आणि जी आणि बहुत तुमच्या आणि तुमच्या सर्व संचालकांच्या मंडळाचं जी मनापासून कौतुक करतो ही पतसंस्था आज या ठिकाणी आपण सर्वेजण रौप्य महोत्सव या ठिकाणी महोत्सव आपण साजरा करतोय त्याचं पन्नासा वर्ष सुद्धा अशाच ताकदीने आपण त्यावेळेस तीन शाखा दहा पंधरा शाखा होतील वीस शाखा होती त्या ठिकाणी आर्थिक उलाढाल वाढेल कर्ज या ठिकाणी देण्याची क्षमता वाढेल सभासद वाढतील ठेवीदार वाढतील अशी परमेश्वराला या ठिकाणी आजच्या प्रसंगाच्या निमित्ताने मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपण या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानतो कार्यक्रमाला येण्यास या ठिकाणी मला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची संयोजकांची संचालक मंडळाची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो इथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र